स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मोठी चाल आखली. त्यांनी मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांच्या महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदाच्या नियुक्तीचा जी आर तातडीनं काढत बाजी मारली. दुसरीकडे भाजपचे अनेक मातब्बर नेते अद्यापही वेटिंगवर आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारनं सोलापूर जिल्ह्यातून भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांना महाराष्ट्र राज्य सहकार कृषी पणन मंडळाचं, तर माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांना महाराष्ट्र रोजगार हमी परिषदेच्या अध्यक्षपदाची घोषणा केली होती. मात्र या संदर्भातील कोणताही अधिकृत जी आर आजतागायत काढण्यात आलेला नाही. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्याकडं नाराज गट म्हणून असलेल्या राजन पाटील यांना तातडीनं विश्वासात घेत राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदाचा जी आर काढला आहे. तर भाजपकडून सर्वाधिक आमदार निवडून आले असताना देखील त्यांच्या मातब्बर नेत्यांच्या नियुक्त्या प्रलंबित राहिल्यानं पक्षात नाराजीचं वातावरण आहे. राजकीय समीकरणांच्या खेळीमध्ये सध्या राजन पाटलांनी स्पष्टपणे बाजी मारली असून भाजपचे वरिष्ठ नेते अद्यापही वेटिंग लिस्टवरच आहेत, असं चित्र ठळकपणे पाहायला मिळत आहे.